वंदे मातरम मात्र मंत्राम श्री चंद्र चव्हाण आज मुख्यमंत्री साहेब शपथ घ्यायचा यायचं मुलीला आझाद मैदानावर ग्रामीण सैनिक ही न्यायाची न्यायाचित प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला वक्तव कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटर पर्यंत जसं एक बरी आता गुवादी कसे आहे तसे येणारे वा म्हणून आम्हाला डिटेल करताय आणि आमचे पोलीस विचारे मजबुरीने बिचारा आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे जेव्हा जवान न्यायनी मागायचा आहे फीट नाही मागायचा आहे म्हणून इथं फक्त ती करायचं यांचं नाटक चालू आहे मी न्यायाची भीष मागतोय ते मग आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचं पोलीस साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून दिलं हिंदुस्थानचा आमर्ष येतो काही नेता परत देता किसाला जाऊ मुख्यमंत्री साहेबांना सांगू शकतो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना कोटा लात मारली आकडा सांगत येतात आकडा सांगायला सांगा तयार नाही मी जेव्हा यांना विचारला जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेतायत तुम्ही सांगताय या आमच्या तुमची समजता येईल आणि तुम्ही लोकांना गुलाम बोलताय तुम्हीच लोकांना भेटू देत नाहीये अरे घाबरताय तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं लो तुम्ही आजाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक पाहतो मी न्याय बोलले